नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हरतालिकेचे व्रत कधी आणि कसे करावे. पहिले तर हे व्रत विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित स्त्रिया इच्छित वर प्राप्त करण्यासाठी करतात. हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला केला जातो. हरतालिका व्रताची तयारी कशी करावी? पहिले तर व्रताच्या आदल्या दिवशी सात्विक अन्न म्हणजे साधे अन्न ग्रहण करा. ज्या ठिकाणी व्रत करणार आहात ती जागा स्वच्छ ठेवा आणि चौरंग किंवा पाट मांडून केलीच्या खांबांनी चारही बाजू सुशोभित करा. आता जाणून घेऊया पूजा विधी कशी करावी. व्रताच्या दिवशी स्वच्छ स्नान करून सुशोभित केलेल्या चौरंगावर पार्वती आणि शंकराच्या मातीची मूर्तीची स्थापना करावी. त्यानंतर त्यांची पूजा करावी आणि धूप, दीप, नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पाने आणि फुले वाहून पूजा करावी. सोळा शृंगार करून नवीन वस्त्र परिधान करावे. त्यानंतर सौभाग्यवती स्त्रिया सिंदूर, मंगलसूत्र, बांगड्या इत्यादी वापरतात. देवी पार्वतीला लाल साडी आणि बांगड्या यांसारख्या वैवाहिक सौभाग्यासाठी शुभ मानल्या जाणाऱ्या वस्तू अर्पण करा. हरतालिका व्रताची कथा वाचा किंवा ऐका आणि पूर्ण रात्रभर जागरण करा, देवीची आराधना करा. उपवासाचे नियम काय आहेत? तर हरतालिकेची पूजा होईपर्यंत काहीच खाऊ नका, पाणी देखील पिऊ नका. म्हणजेच सूर्योदयापासून ते सूर्योदयपर्यंत अन्न किंवा पाण्याशिवाय उपवास पाळला जातो. हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडला जातो. हा उपवास सामान्यतः भिजवलेले काले हरभरे खाऊन किंवा काकडी खाऊन देखील सोडू शकता. तर सांगितल्याप्रमाणे हा उपवास तुम्ही पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करू शकता किंवा अविवाहित स्त्रिया चांगले वर मिळावे म्हणून करू शकता. तर हा व्रत तुम्ही करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.